वैशाखच्या दिवशी भगवान श्रीहरी यांनी तुळशीदेवी आणि भगवान नारायण यांना समान शालग्राम खडकावर जल अर्पण करण्याची व्यवस्था केली तेव्हा ते खूप प्रसन्न झाले. या काळात जमिनीत रसाचा तुटवडा जाणवतो. त्यामुळे जलदानातून तुळशीदेवींना प्रसन्न केल्यास हरिभक्ती सुलभ होते. गौतमी तंत्रात सत्वत शास्त्र म्हणते, तुलसीदलमात्रय जलस्य चुलुकेन या विक्रीडितील स्वमात्मानं भक्तेभ्यो भक्तवत्सल. भक्ताने भगवंताला एकच तुळशीपत्र आणि एक अंजली जल अर्पण केल्यास भगवान भक्तवत्सल. त्या भक्ताच्या पूर्ण अधीन होतात. त्यामुळे कृष्ण भक्तांनी या महिन्यात तुळशीच्या झाडांना आणि सालग्रामला पाणी घालण्याची व्यवस्था करावी. वैशाख महिन्यात श्री तुळशीला जल अर्पण केल्याने संपूर्ण वैदिक शास्त्रांचा सखोल अभ्यास, कृष्णप्रेमाची सर्वोच्च प्राप्ती सहज प्राप्त होते.